मी या रथयात्रेमध्ये उपस्थित मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सर्व महापुरुषांना अभिवादन करावे. गावातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते सर्वांना विनंती करतो की महापुरुषांच्या प्रतिमेला अभिवादन करू. भव्य या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या रथयात्रेचा थोडक्यात उद्देश मी सांगतो की 35 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या मराठा सेवा संघाने बहुजन समाजाचे वैचारिक प्रबोधन केले असून बुद्धीप्रमाणे विचारधारा समाजासमोर मांडलेली आहे. समाजा समाजाला जोडण्याचे काम मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड करत आलेले आहे. तर या सभेला अगदी 2 मिनिटांमध्ये सन्माननीय बोके सर हे मार्गदर्शन करतील असे त्यांना मी विनंती करतो. सन्माननीय बोके सर.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ. आज भगवान महावीर यांची जयंती आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचा स्मृतिदिन, या दोन्ही संत महापुरुषांना विनम्र अभिवादन. आज आपल्या या वडकी ग्रामामध्ये मराठा सेवा संघाच्या वतीने आयोजित ही जिजाऊ रथयात्रा आलेली आहे आणि आपण सर्वांनी या ठिकाणी अतिशय उत्साहानं या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत केलेलं आहे. मराठा सेवा संघानं 18 मार्च ते 1 मे या दीड महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रभरात या जिजाऊ रथयात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हा आणि तालुक्यात मराठा सेवा संघाची रथयात्रा प्रत्येक जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून मार्गक्रमण करीत असून अतिशय सुंदर अशा प्रकारचा प्रतिसाद या जिजाऊ रथयात्रेला मिळत आहे. सध्या आपल्या देशाचे आणि महाराष्ट्राचे प्रश्न अतिशय भीषण बनलेले आहेत आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्न घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, महिलांच्या समस्या अडचणी असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, ग्रामीण भागामध्ये असलेली अत्यंत भीषण अवस्था, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये निर्माण झालेलं वितुष्ट, या सगळ्या गोष्टींमध्ये समाजाची जनजागृती करून लोकांचे मूलभूत प्रश्न, हक्क आणि अधिकार समजून घेण्यासाठी या रथयात्रेचं हे आयोजन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना हा आपल्या देशाचा मूळ ग्रंथ आहे आणि या संविधानाला प्रमाण मानून मराठा सेवा संघ हा संविधानावर चालणारी संघटना आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला खऱ्या अर्थानं लोकशाही आणि सर्व धर्म समभावाचं राज्य निर्माण करण्यासाठी या जिजाऊ रथयात्रेचं आयोजन आहे. कारण सध्या जाती धर्मामध्ये काही विद्रुपता निर्माण करण्याचं काम सुरू आहे. त्या माध्यमातून लोकांना एकत्र करून सर्व 18 पगड जाती जमातीच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी या रथयात्रेचं आयोजन आहे. आपण या ठिकाणी सर्वांचं स्वागत केलं त्याबद्दल धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
इधर बोलो आप, वो लेके कौन जाएगा उधर? तो उन्होंने आप लीजिए, ये लो, ये लो. हे घे, हे घे. नाही एकदा कोण आहे अजून आपले पोरं कोण आहे?
या रथयात्रेमधील सर्व प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी मी सन्माननीय आमच्या वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सन्माननीय सुखदेवजी भोरकडे साहेब यांना विनंती करतो की आमच्या या रथयात्रेच्या प्रमुख पाहुणे जे आहेत त्यांचं स्वागत करतील सन्माननीय भोरकडे साहेब.
साहेब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. ओके.
थोडं जवळ या सर, जवळ.
जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष सीमाताई गोके यांचं स्वागत काहींच्या जिजाऊ गणिका महिला करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
थोडं मागे या, मागे या. हो सर, मोबाईल मागे घ्या ना सर.
हॅलो. समोरील प्रोग्राम लंब्या टप्प्याचा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे इथून थोडं लवकर आपल्याला निघावं लागणार आहे. समोर करंजी, मारेगाव, वणी, वरोरा, भद्रावती आणि चंद्रपूर पर्यंत ही रथयात्रा आज जाणार आहे. म्हणून आपण इथून थोडं लवकरात लवकर निघण्याची. चला रथ काढूया. रथातील जे काही लोक आहेत, जे काही कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, त्यांनी इथून लवकरात लवकर निघावं.